मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, बहिणीने भावाला ओवाळले यातील प्रयोग ओळखा. पर्याय पहा. ए कर्तरी प्रयोग, बी कर्मणी प्रयोग, सी भावे प्रयोग, डी यापैकी नाही. उत्तर आहे सी भावे प्रयोग. पुढचा प्रश्न, भावाने बहिणीला पैठणी दिली क्रियापदाचा प्रकार ओळखा. ए अकर्मक क्रियापद, बी द्विकर्मक क्रियापद, सी सिद्ध क्रियापद, डी भावकर्तृक क्रियापद. उत्तर आहे बी द्विकर्मक क्रियापद. पुढचा प्रश्न, इष्ट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पर्याय पाहूयात. ए शिष्ट, बी अनिष्ट, सी कनिष्ठ, डी विशिष्ट. उत्तर आहे बी अनिष्ट. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता शब्द स्त्रीलिंगी आहे? पर्याय पाहूयात. ए पुस्तक, बी विहीर, सी चित्र, डी आड. उत्तर आहे बी विहीर, ती विहीर. पुढचा प्रश्न, भारताची यू पी आय पेमेंट प्रणाली आतापर्यंत किती देशांनी स्वीकारली आहे? ए दहा देशांनी, बी बारा देशांनी, सी वीस देशांनी, डी अठरा देशांनी. उत्तर आहे बी बारा देशांनी स्वीकारली आहे. तुमच्यासाठी एक प्रश्न, महाराष्ट्रातील स्त्रियांचे सर्वात जास्त प्रमाण असणारा जिल्हा कोणता? विचार करा, कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर द्यायचं आहे. पोलीस भरती, स्पर्धा परीक्षा तसेच तलाठी भरतीसाठी व्हिडिओ हे उपयुक्त आहेत. नक्की आपल्या मित्रांपर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.